श्वास श्वास झाला टाळ, साऱ्या देहाचा मृदंग, भारावून इंद्रायणी गाऊ लागली अभंग.
वैष्णवांचा मेळा चंद्रभागे ठाई, घे तुझ्या खुशीत माये रखुमाई.
पांडुरंगा विठ्ठला रे, हाक देतो ऐकना रे, तू जगाचा पाठीराखा, सावली दे लेकराला, एक रूप झाले अंग अंग.
कीर्तनात दंग सखा पांडुरंग.
ओ कीर्तनात दंग सखा पांडुरंग, कीर्तनात दंग सखा पांडुरंग.
उठू दे रे आता भक्तीचा तरंग, निसंग जलाखो विठू तुझा संग.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त भगवान
दत्त.
तुझी वाट तुडवीत चालतोय पायी, शोध तुझा रे चालतो आत ठाई ठाई.
डोळे मिटता सावळ्या होतो तुझा भास.
दत्त महाराजाचरणी प्रार्थना करतो, मला तुमची सेवा करण्यासाठी माझ्या शरीरात बळ द्या. आणि पुन्हा एकदा विनंती प्रभूला, त्याच्या चरणावरती डोकं ठेवून या शरीरामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत दत्तनाम मुखामध्ये राहावा आणि तुम्हा सगळ्यांची सेवा व्हावी, एवढीच प्रार्थना त्याच्या चरणी करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो.